नमस्कार, Bhigwankar Entertainment YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, एक खास व्यक्ती आपल्याकडे आली बघा, सगळ्यांना मनोरंजन करतात. त्यांचं आहे क्लासेस. आता त्यांची कोणाच आपण जाणून घेऊ आणि त्यांचं नावसुद्धा. ओके, चला तर या सरजी.
नमस्कार, माझं नाव सतीश मोरे. मी डान्स क्लास घेतोय भिगवणमध्ये. आता मी
आप भिगवणमध्ये कुठं डान्स क्लास घेताय आपण?
थोरात नगर.
थोरात नगरमध्ये. तर आपलं I D वगैरे काय, इन्स्टाला ते सगळं माहिती द्या ना तुम्ही.
इंस्टा तर आहे बरं का, नंतर तुम्हाला हे करत,
हाय म्हणजे काय हाय हायला आता सुरू झालं म्हटल्यावरती काय बघा, म्हणजे मेन सर सुद्धा किती विसरून जातात.
पण लक्षात लक्षात नाही माझ्या.
म्हणजे बरोबर आहे, तणाव असले की माणूस विसरतो. घरचं टेन्शन सगळ्यात बेकार असतं. तर हे आपल्या शॉपला भेट दिली त्यांनी. त्यांचा एक पडदा बनवायचा होता, तर ते पडदा ब- बनवण्यासाठी आलते. तर कुणाला क्लासेस लावायचे, डान्स क्लासेस, तर सर्वांनी अं, सरांचा संपर्क साधा. तर त्यांचं डान्स क्लासेसचं कुठं शे म्हटलं तुम्ही?
थोरात नगर, थोरात हाईट्स.
थोरात नगरला आहे. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा त्यांना.
सत्याहत्तर झिरो नऊ एकोणसत्तर अठरा अठरा.
एकोणसत्तर अठरा अठरा. तर तुम्ही अवश्य भेट द्या. खूप छान प्रकारे असं डान्स शिकवतात सर. आता तर काय गणपती आलंय, नवरत्न आले, ते काय राडच राड होणार आहे. त्यामुळे अवश्य भेट द्या. क्ला डान्स क्लासेस मस्तपैकी लावा. आणि पुढचं काय, हा अवश्य महत्त्वाचे म्हणजे भेट द्या, आधी बघा कसं काय तुम्हाला वाटत असेल तर.
एकदा भेट द्या येऊन क्लासला. नंतर
तर आता काय म्हणायचं पुढचं, लाईक शेअर बिअर काय तुम्ही काय आहे का नाही काय?
नंतर तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला सगळं सांगतो मी.
आल्यानंतर ना पण आमच्या यूट्यूबला काय आहे का नाही काय,
हा, यांच्या यूट्यूबला लाईक आणि शेअर करा, कमेंट करा.
आणि कमेंट करा. चला, धन्यवाद.